श्रीगोंदा शहर बंदची हाक देण्यात आली होती. जे काही एक मागील आठवड्यापासून तळ्याजवळ असलेलं संविधानाची प्रतिकृती तोडण्याचा जे काही त्यांनी घाणेरडा प्रकार केलेला आहे, त्याच्या विरोधात जी काही परभणी उग्र झाली होती आणि त्याच्यानंतर जे पोलीस प्रशासनाने कुठलाही विचार न करता कॉम्बिंग करण्यात आली त्या ठिकाणी आणि आमचा एक उच्च शिक्षित दलित आमचा बांधव त्या ठिकाणी पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू मृत्युमुखी पडलेला आहे. त्यांचं नाव सोमनाथ सूर्यवंशी हे असताना आणि हे आपण सर्वसाधारण लोक जर लक्षात घेऊ शकतात की बाबा तो एल एल बीचा विद्यार्थी होता आणि तो काय असं करू शकत नाही. हे सगळं असताना मग पोलीस प्रशासनाला कळालं नाही का की हा एल एल बीचा विद्यार्थी असून आपण याला थर्ड डिग्री कशी द्यावी किंवा थर्ड डिग्री डिग्री देत असतानाही तुम्ही कुठल्या भागावरती मारलं पाहिजे किंवा तुम्ही कशी त्यांना मारहाण केली पाहिजे किंवा कशी विचारपूस केली पाहिजे हे तुमचं ठरले असताना तुम्ही त्यांना इतकं निर्घृणपणे मारून त्याची हत्या त्या पोलीस कस्टडीत करण्यात आलेली आहे. आणि याच्या उपरोक्त आज आठवडा होत आला तरी देखील त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कुठलीही कारवाई केली जात नाहीये. मग तिथलं प्रशासन करतंय तरी काय, असा आमचा समेस्त आंबेडकरी चळवळीचा हा एक आमची विचारांची मागणी आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन जसं आमचे आता आमचे जे काही कर्मचारी आमचे सहकारी मित्र बोलले की येत्या काळामध्ये हे आंदोलन आम्ही याच्याही पेक्षा जास्त उग्र करू जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर. आणि लवकरात लवकर प्रशासनाने अण्णा हे ही जी काही बाब आहे हे फास्ट ट्रॅकवरती घेऊन लवकरात लवकर याचा निकाल लागावा लावावा आणि जे काही याच्यामध्ये दोषी आहेत त्यांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. आणि श्रीगोंदा शहरामधून जे काही आपण त्यांना मदत करण्याची जी काही आपण आता एक हाक उभारलेली आहे, हाक दिलेली आहे, त्याला सर्वांनी प्रतिसाद देऊन एक सूर्यवंशी कुटुंबाला, आपल्या घरातल्या व्यक्तीला जो की आज आपल्यामध्ये नाहीये, समाजात नाहीये, त्याच्या घरच्यांना त्याच्या मरणोत्तर काहीतरी त्याची म पूर्तता व्हावी किंवा त्यांचं घर चालावं म्हणून आपल्याला जी काही जमेल ती ती मदत सर्व श्रीगोंदावासियांनी करावी. श्रीगोंदावासियांनीच नाही तर महाराष्ट्रातून त्यांना ती मदत मिळावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
संपूर्ण बहुजन चळवळीच्या माध्यमातून आज श्रीगोंदा या ठिकाणी तहसीलदार यांना युनिटी ऑफ मूलनिवासीच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेलं आहे की जी परभणी या ठिकाणी घडलेली जी घटना आहे अतिशय निंदनीय आहे आणि त्याचा रोष संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये उमटलेला आहे. त्याचप्रमाणे बीडमध्ये झालेली जी घटना आहे ती एक प्रकार त्याचा निषेधार्थ आम्ही त्याही प्रकारे निषेधार्थ त्याच्या अर्ध आपल्याला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाने ते निवेदन स्वीकारलेलं आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने आता निषेध मोर्चा श्रीगोंदा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी सामाजिक बहुजनवादी त्याचप्रमाणे चळवळीत काम करणाऱ्या हजारो संघटने शेकडो संघटनेचा सहभाग या निषेध मोर्चामध्ये होता आणि हा मोर्चा अतिशय यशस्वीपणे संपन्न झालेला आहे. प्रशासनाने गांभीर्याने याच्यावरती दखल घेऊन जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा त्या घटनेच्या निषेधार्थ आज संपूर्ण राज्य देश पेटलेला आहे. तरी प्रशासनाने त्याच्यावर दखल घेऊन जे गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारावरती कठोरात कठोर कारवाई करून आणि हा खटला फास्टॅग कोर्टामध्ये केला पाहिजे. तसेच सोमनाथ सूर्यवंशीचं जे कुटुंब आहे याला आर्थिक मदत शासनाने दिली पाहिजे आणि या ठिकाणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वस्वी जबाबदारी घेऊन आपला राजीनामा द्यावा अशी आमची सर्व युनिटी ऑफ मूलनिवासीची मागणी आहे या ठिकाणी. धन्यवाद.